जर आपण पाहिला तर टायगर योद्धा संघ बघायचं आहे कशा प्रकारे गेले दो गेले तीन दिवस या संघांनी आपल्या बोलबाजा ठेवला, म्हणून कदाचित शेवटच्या क्षणापर्यंत अंतिम घटकेपर्यंत येऊन पोहोचलेत. परत कष्ट करी कष्ट आता करावे लागतील, जास्त कष्ट आहेत, कारण मित्रांनो या भव्य दिव्य चषकावरती नाव कोरण्यासाठी सज्ज व्हावं लागेल. कशा पद्धतीने सज्ज होतात आपण पाहूया मित्रांनो. या ठिकाणी बघा स्वतःच्या गोलंदाजी दत्तू स्वतः क्षेत्ररक्षण सजवताना आपण पाहतोय. पण एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. सागर बघायचं काय करतोय, सुटाक टाकलं चेंडू तितका सुरेख तोडून काढलाय. या ठिकाणी वन बाउन्स चेंडू सातोय सीमारेषा पार, धावा येत आहे चार, कणकणी दणदणीत येतोय चौकार. चौकाराने संघाची धावसंख्येत भर पडली आहे. संघाची धावसंख्या धाव फलकावरती येते सतरा धावा. सतरा म्हणजे खतरा कोणासाठी असणार? येणारी वेळ येणारा काळ काहीतरी सांगून जाईल, काहीतरी शिकवून जाईल. म्हणजे मित्रांनो क्रिकेट खेळानं काय शिकवलं तर येणाऱ्या निर्णयाला कशा पद्धतीने सामोरं जायचं, येणाऱ्या संकटाला कसं सामोरं जायचं, जे ज्या खेळानं शिकवलं तो खेळ क्रिकेटचा आहे. मित्रांनो आपण मैदानामध्ये पाहतोय क्रिकेट खेळाचं वर्णन मी नक्कीच पुढच्या भाषे माझ्या मोजक्या भाषेमध्ये नक्कीच सांगेन, परंतु हा चेंडू फेकू द्या सागरंडो. सुरेख चेंडू कार्पेटच्या जाळ्यात खेळून काढला. Yes, back to back in the gap, चेंडू जातोय सीमारेषा पार. धावा येतील चार. मित्रांनो बघा या ठिकाणी वार केले जात आहेत. धावफलकावर धावा पाहिल्या तर एकवीस धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. बघा मी सांगितलं होतं की क्रिकेट खेळाचं वर्णन कसं असेल. अफाट आयुष्य मैदानी तू यश वेळी वेळी, डाव तुझा येता जो वेचित आपली खेळी, काळकरी गोलंदाजी गोलंदाज चेंडू फेकी, नवताली नव झेल गवा जोतो फासे टाकी, मागे मागे टपला यश.
जयगडचा राजा खेळाडू मैदानामध्ये आहे. बिगिट केलाय ऑन साइडला, फटका चांगलाय, ठोकलाय षटकार मैदानामध्ये. जयगडच्या राजानं ठोकलाय मैदानामध्ये षटकार. टाळ्यांचा गजर, पंचांचा ऍक्शन तुम्ही बघितलाय आणि सहा धावा.
बघा मित्रांनो या ठिकाणी चांगल्या प्रकारचं फलंदाजी, सडेतोड उत्तर प्रश्न विचारले जात आहेत, उत्तर देखील दिली जात आहेत. सडेतोड उत्तर या ठिकाणी जर पाहिलं तर समालोचक अमित आदाबडे सर यांच्यासाठी रमजान मुल्लाची यांच्याकडून पाचशे रुपयाचा कॅश प्राईज त्यांना. तर या ठिकाणी सौरभ वरती कोण करतोय? सुदर्शन. सांगितलं सुरेख फटका या ठिकाणी कव्हर क्षेत्रामध्ये चेंडू गेलाय सीमारेषा पार, येतोय बॅक टू बॅक हा दुसरा षटकार. मित्रांनो बघा हा सुदर्शन मयेकर कालच्या दिवसामध्ये आपण जर पाहिलं तर कुठेतरी थांबला होता, परंतु या ठिकाणी सुदर्शनसाठी सचिन जाधव यांच्याकडून पाचशे एक रुपयाचा कॅश प्राईज. बघा मित्रांनो या ठिकाणी हल्ला बोल केला जातोय, हल्ले उडवले जात आहेत. धावफलकावरती धावा जर पाहिल्या तर धावफलकावरती धावा येऊन पोहोचलाय चौतीस धावा, अजून सोळा धावांची गरज असेल मित्रांनो, सतरा धावांची गरज असेल. जाऊया आपण मैदानामध्ये. आज या ठिकाणी जर गोलंदाजाला आता कमबॅक करावं लागेल मित्रांनो.
तेरा चेंडू सतरा धावांची गरज असेल. सुरेख टाकले चेंडू या ठिकाणी चेंडूवरती वेगाने धावत आला दत्तू धावत आला, परंतु या ठिकाणी चेंडू गेला सीमारेषा पार. धावा पुन्हा एकदा येतील चार. चार धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावरती धावा पाहिल्या तर धावफलकावरती धावा येऊन पोहोचतात मित्रांनो, तर ती म्हणजे अर्थात
माननीय सचिनजी जाधव यांच्याकडून सुदर्शनच्या या खेळीकरिता पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे. त्याचबरोबर रमजानभाई मुल्ला.
मराठा समाज right arm over the wicket, बॅकफुटवर गेले, बिगिट केलाय, समोर खेळलेत. मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा विचारून घे या जगात आम्हाला जो कोणी भिडलाय मारलाय हा फटका. सुदर्शन मयेकर ऍक्शन रिप्ले मध्ये what a फटका, बॅकफुटवर गेलेत, what a shot, काय एक्झिक्यूट केलाय, समोर खेळलेत आणि ह्या बॉलला पाठवून दिलाय समोर. नऊ चेंडू चार धावा. हा चेंडू मागे चाललाय, एक धाव घेतली गेली, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आपण बघणार आहोत. लेगबाईचा इशारा पंचांच्या माध्यमातून
प्रथमेश बेद्रे आपला संपूर्ण प्लेइंग इलेव्हन घेऊन इकडे.
भंडारी समाज या संघाला जिंकण्याकरता खूप चांगला चेंडू ऑन साईडला एक्झिक्यूट केलाय. लॉंग क्षेत्ररक्षक आहेत, मस्तक वरती दस्तक देणारा फटका, चेंडू सीमा पार. खूप चांगली बॅटिंग मैदानामध्ये सुदर्शन मयेकर नावाचा वाघ आणि त्याने या मॅच मध्ये अप्रतिम बॅटिंग केलेली आहे. आठ बॉल मध्ये बत्तीस धावा त्याने कुटलेल्या आहेत. टाळ्या वाजतायत, डीजेला संधी मिळणार आहे. संतोष हातेशकर यांच्याकडनं
प्रथमेश बेद्रे फायनल मॅचचा टॉस आपण इथे लाईन अप करायचा आहे.
सुदर्शन मयेकर याच्याकरता पाचशे रुपयाचा पारितोषिक.
पूर्ण टीम टीम पूर्ण टीम आणि तुमचे संघ
टायगर योद्धा
संघ प्रमुख.
अडतीस नऊ चेंडूचा.